पनवेल महापालिकेचा दीर्घकालीन प्रलंबित असलेला महापालिकेच्या कराच्या शास्ती माफीचा निर्णय आज घेण्यात आलेला आहे. मी याबद्दल राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री आणि नगरविकास मंत्री एकनाथ शिंदे साहेब, सन्माननीय अजितदादा यांचा आणि राज्य सरकारचं याबद्दल मनापासून आभार व्यक्त करतो. या संदर्भामध्ये दीर्घकाळ पाठपुरावा केल्याच्या नंतर आज ही शास्ती माफी शासनानं जाहीर केलेली आहे. आज कॅबिनेटमध्ये सुद्धा याच्यावरती माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या नेतृत्वाखाली याच्यावरती शिक्कामोर्तब करण्यात आलंय आणि आयुक्तांना याच्या पूर्ण अंमलबजावणी करण्याच्या संदर्भामधला गोवेळ दिलेला होता. आणि मग यानंतर आज या संदर्भामध्ये जो निर्णय झालाय, मी त्याबद्दल पुन्हा एकदा सर्वांचं आभार व्यक्त करतो. या विषयाच्या अनुषंगानं माननीय खासदार श्रीरंग आप्पा बारणे यांनी आणि ज्यांनी ज्यांनी या विषयासाठी पाठपुरावा केला त्या सगळ्यांचं मी यासाठी मनापासून आभार व्यक्त करतो. आता सर्वसामान्य जनतेला याच्यातून जो दिलासा मिळतोय त्याबद्दल आम्हा सर्व पनवेलकरांच्या वतीनं राज्य सरकारचं, महापालिका प्रशासनाचं, आयुक्तांचं मनपूर्वक आभार.